जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. सावित्रीबाई फुले विद्यापीठात ललित कला केन्द्र च्या विद्यार्थ्यांनी एक नाटक सादर केलं, ज्यामध्ये अत्यंत बीभत्स आणि व्यंगात्मक पात्र रंगवण्यात आली रामायणाची. प्रभू रामचंद्र, माता सीता यांचा अपमान करण्याच्या उद्देशानेच हे नाटक बनवलेलं होतं, त्याचं सादरीकरण केलं गेलं होतं, यात काही एक दुमत नाही. कलेला कलेच्या दृष्टिकोनातून बघा, नाटकांना नाटकांच्या दृष्टिकोनातून बघा, असे सांगणारे खूप झालेत. आणि असं सांगत असताना, असं करत असताना भारताचा एक बहुसंख्य समाज, एक मोठा समाज, मोठा समुदाय यांच्या आराध्यांवर ज्या पद्धतीने तुम्ही चित्रीकरण करता, ज्या पद्धतीने तुम्ही लिखाण करता, ज्या पद्धतीने तुम्ही वक्तव्य करता, त्यामध्ये त्याच्या आत खरोखरच कलेबद्दलची प्रामाणिकता किंवा खरोखर कला कलेबद्दलची म्हणजे त्याला म्हणू आत्मीयता वगैरे वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा अभिव्यक्तीच्या सदराखाली तुम्ही ह्या गोष्टी घेता, तर खरोखर तुमची अभिव्यक्ती, तुमचं ते आविष्कार स्वातंत्र्य हे खरोखर त्या कलेसाठी समर्पित आहे का, की तुम्ही उद्देशपूर्वक एका समाजाच्या भावना दुखवण्यासाठी, स्वतःच्या चळवळी चालवण्यासाठी, स्वतःचे विचार तरुणांमध्ये पेरण्यासाठी ते करत आहात, याचा प्रामाणिक उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहे. मी सांगतो इतके वर्ष झाले की शाळा महाविद्यालय हे डाव्या फुटीरवादी वामपंथी लोकांच्या चळवळीची केंद्र होत बनलेली आहेत, होत आहेत ती बनलेली आहेत ऑलरेडी. तिकडे लक्ष वेधण्याचा मी खूप प्रयत्न करतोय वारंवार, सहा सात वर्ष झाले सतत. आणि दुसरं म्हणजे कलाक्षेत्र आहे, या कलाक्षेत्रामध्ये इतका डावा विचार भरलेला आहे की काल तुम्ही बघा की वैभव मांगलेसारखा नट आला यांच्या डिफेन्समध्ये, या ललित कला केंद्राच्या डिफेन्समध्ये, किंवा पथनाट्य करणारे कबीर कला मंचसारखी मंच असो, जे डायरेक्टली इन्व्हॉल्ड आहेत नक्षलवादी कारवायांमध्ये, जे की कोर्टामध्ये सुद्धा सिद्ध झालेलं आहे, न्यायालयाने सुद्धा त्यांच्या त्याची दखल घेतलेली आहे. त्या कबीर कला मंचच्या सभासदांना नक्षलवादी म्हणून अटक करण्यात आलेली आहे. हे कला मंच जे आहेत किंवा हे कलाक्षेत्र जे आहे, मग त्यामध्ये बहुतांश मराठी चित्रपटसृष्टी तर संपूर्ण संपूर्ण डावी आणि वामपंथी विचाराची आहे. बॉलिवूड तर आहेच, आपल्या सगळ्यांना कल त्याची कल्पना आहेच. आणि आता प काल परवा तो रिलीज झालेला जोरम नावाचा चित्रपट, ज्यामध्ये नक्षलवाद्यांबद्दल प्रचंड अतिशय जास्त सहानुभूती समाजामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न त्याच्या क चित्रपटाच्या माध्यमातून झालेला आहे.
आपल्या सगळ्यांना ही कल्पना आहे की बॉलिवूड असो किंवा मराठी चित्रपटसृष्टी असो किंवा नागराज मंजुळेचे चित्रपट असो, म्हणजे घर बंदूक बिर्याणी, त्यामध्ये सुद्धा नक्षलवाद्यांच्या बाजूने त्यांच्या मना त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये सहानुभूती निर्माण व्हावी, ते जे करतायत ते योग्यच आहेत. त्या हत्या जस्टिफाय करण्यासाठी अशा पद्धतीचे जे चित्रपट बनतात ते ते विचार येतात कुठून नेमके? तर ते विचार येतात अशा पद्धतीच्या कला केंद्रांमधून, अशा शाळांमधून, अशा महाविद्यालयांमधून. तुम्ही कितीही सत्तेत असलात, तुमच्या हातात कितीही सत्ता असली, समाजाचे सत्तेचे धागेदोरे, राजकारणाचे धागेदोरे तुमच्या अभ्यासू व्यक्तिमत्वाच्या हातात असले तरी जोपर्यंत शाळा महाविद्यालयांमधून ही घाण बाहेर फेकल्या जात नाही, शिक्षक नावाचा हा जो प्रकार आहे, जो शाळा म्हणजे माणसं बनवण्याचा कारखाना आणि या कारखान्याचा जो कारखानीस आहे, ज्याच्या हातात हे माणसं बनवणे असतं, ती माणसं कुठल्या विचारसरणीची बनवायची हे शिक्षकाच्या हातात असतं. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातला नव्हे भारतातला संपूर्ण शिक्षक समाज हा बहुतांश वामपंथी आणि डाव्या विचारसरणीचा झालेला आहे, केल्या गेलेला आहे जाणीवपूर्वक. एखाद दुसरा शिक्षक जेव्हा हिंदुत्ववादी विचाराचा असतो त्यांना काय त्रास होतो. मला एक महाविद्यालयाचे माझे मित्र आहेत, ते सुद्धा माझे व्हिडिओ बघतात, मी त्यांच्या नावाचा उल्लेख करणार नाही, ते मला माझ्या संपर्कात असतात. एका शाळेचे मुख्याध्यापक माझ्या संपर्कात आहेत, काही शाळेचे शिक्षक लोक मला माझ्या संपर्कात आहेत जे हिंदुत्ववादी विचारसरणीचे, उजव्या विचारसरणीचे आहेत आणि त्यांना किती कमालीचा आणि टोकाचा त्रास होतोय याची कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही. सिंदखेड राजा, देऊळगाव राजा परिसरामध्ये दोन शिक्षकांची उदाहरणं माझ्या समोरची आहेत. मी सुद्धा शिक्षक होतो, मी माझं उदाहरण यात घेतच नाही. पण एक शिक्षक, ज्या शिक्षकाने शरद पवारांवर एक टिप्पणी केली होती, अत्यंत साधी टिप्पणी होती, त्या शिक्षकाच्या विरोधात तक्रार करून त्या शिक्षकाला प्रचंड मानसिक छळ छळ करून त्याचा त्याच्या विरोधात बातमी छापून आणून आणि त्या शिक्षकांना, त्या जातीवादी शिक्षकाला अखेर समज चोप असं काहीतरी एक बातमी आली होती त्या मथळ्याखाली आणि त्याला असे इन्व्हर्टेड कॉमामध्ये केलं होतं की जसं की तो शिक्षक बलात्कारी आहे. अत्यंत अपमानास्पद त्या शिक्षकाला वागणूक देण्यात आली. त्या व्यक्तीने तेव्हापासून समाज माध्यमांवर लिहिणं बोलणं सगळं बंद करून टाकलं. आणि दुसरीकडे एका मोठ्या महाविद्यालयामध्ये जिथे आई वडील पालक रीग लावून रांग लावून उभे असतात आपले विद्यार्थी घालण्यासाठी, तिथे एक शिक्षक कार्यरत आहे. पंचेचाळीस मिनिटाच्या पिरियडमध्ये सत्तेचाळीस मिनिटं शिकवतो, पण काय शिकवतो की तुम्ही कसे नालायक धर्मात जन्माला आलेले आहात, हिंदू कसा नालायक धर्म आहे, तुमचे देवी देवता कसे नालायक होते, धर्म कसा चुकीचा आहे, हे फक्त सत्तेचाळीस मिनिटं शिकवत असतो. आणि आमचे नालायक षंढ नपुंसक हिंदू कुठल्याही पालकाने आतापर्यंत त्याच्यावर ब्र शब्दही काढलेला नाही. आम्ही प्रचंड प्रयत्न केले, पण आम्हाला नेहमी उडवाउडवीची उत्तर मिळाली पालकांकडून सुद्धा आणि तिथल्या त्या संस्था चालकाकडून सुद्धा की बाबा कशाला उगाच त्यांच्या मागं हे आहेत ते आहेत, ॲट्रॉसिटी व्हायची, अमुक व्हायचं टमुक व्हायचं.
अशा पद्धतीच्या चळवळी शाळा महाविद्यालयांमध्ये सुरू आहेत आणि याच्याबद्दल जागृती करण्याचा प्रयत्न मी गेले सात आठ वर्ष झाले करतोय, पण कोणालाही काही देणे घेणे नाही. बस सत्तेत आम्हाला दिसतंय ना की अभ्यासू व्यक्तिमत्व आमचे सत्तेत बसलेले आहेत, मोदी है तो मुमकिन है, बस विषय संपला आमच्यासाठी. तुम्ही कितीही सत्तेत राहिलात आणि कितीही धागेदोरे तुमच्या हातात ठेवले तरी जोपर्यंत शाळा महाविद्यालयातून हे विचार, हे नासके विचार जन्माला येणं बंद होत नाहीत तोपर्यंत तुमच्या हातात काहीच राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शाळा महाविद्यालय संस्थाचालक किंवा तिथले ऑथॉरिटीज या प्रकरणांवर आळा घालण्याचा प्रयत्न करतात का? अजिबात नाही. ही नाटकं होतात, याची रिहर्सल होतात तेव्हा तिथं सगळेजण उपस्थित असतात तरीसुद्धा ते त्याला विरोध करत नाहीत. जळगावमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा प्रकार घडला, एकाच विद्यार्थ्याने तिथे विरोध दर्शवला आणि त्यानंतर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, बजरंग दल वगैरे तिथली जेवढीही तिथले हिंदुत्ववादी कार्यकर्ते ते शाळेमध्ये धडकले तेव्हा त्या शिक्षकांचा ॲटिट्यूड पाहण्यासारखा होता. अच्छा मग काय झालं, मग काय फरक पडतो, अशा अशा तोऱ्यात बसले, ते सळकून मारायला पाहिजे. अशा वेळी जेव्हा कायदा हातात घेण्याचा विषय येतो, मी नेहमी सांगतो की बाबा माझा हिंसेला विरोध आहे, पण आम्हाला पर्याय काय आहे? अशा गोष्टींच्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार करायला गेलो तर पोलीस सुद्धा उडवाउडवीची उत्तर देतात. पोलीस अशा विद्यार्थ्यांवर, अशा शिक्षकांवर कारवाई करत नाहीत. हे काळ्या दगडावरची रेघ आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही कितीही पोलीस ठाण्यात तक्रार देण्याचा प्रयत्न केला की बाबा इथे अशा अशा पद्धतीचा प्रकार चालतो, पोलीस म्हणतात तो आमचा विषयच नाही आहे. पहिला विषय. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर का तिथल्या ऑथॉरिटीकडे गेलात, तिथल्या तुम्ही जर का अधिकारी वर्गाकडे गेलात तर तुम्हाला तिथून सुद्धा तुम्हाला काही अपेक्षित उत्तरं तुम्हाला मिळण्याची शक्यता फार कमी आहे. आणि हे करत असताना हा प्रकार आम्ही निमूटपणे सहन करावा अशी अपेक्षा जर का आमच्याकडून असेल तर ही अत्यंत चुकीची अपेक्षा आहे. सत्तेत जर का हिंदुत्ववादी बसलेले आहेत असं म्हणतोय आम्ही, आणि तरीसुद्धा जर का शाळा महाविद्यालयामध्ये राजरोसपणे अशा पद्धतीचे प्रकार चालतात, जर का शाळा महाविद्यालयांमध्ये जय श्रीरामची घोषणा देताना विद्यार्थ्याला थांबवून त्याला व्यासपीठावरून हकलून दिलं जातं, हा सुद्धा प्रकार अलीकडेच घडलाय. जर का शाळा महाविद्यालयांमध्ये तुम्ही जय श्रीरामची घोषणा देऊ शकत नाही, जर का जय श्रीरामची घोषणा दिली म्हणून दहा विद्यार्थ्यांना ठाण्याला निलंबित करण्याचा प्रकार मध्यंतरी घडला होता. शाळा महाविद्यालयांमध्ये आपल्या हिंदूंच्या मुली हाताला मेहंदी लावू शकत नाहीत, कपाळाला बऱ्याच ठिकाणी टिकली लावू शकत नाही, कुठे कुठे हातातल्या बांगड्या फोडून टाकल्या जातात शिक्षकांकडून, हातातल्या राख्या तोडल्या जातात. जिथे आपण मराठी बोलू शकत नाही, आपल्या मायबोलीमध्ये बोलू शकत नाही, मायबोलीमध्ये बोलल्यानंतर तिथे फाईन फाडला जातो. अशा पद्धतीचं कल्चर, अशा पद्धतीची संस्कृती आमच्या देशामध्ये रुजवण्याचा ताकदीने प्रयत्न सुरू आहे आणि आम्ही त्याच्या इकडे दुर्लक्ष करून बसलेलो आहे, डोळेझाक करून बसलेलो आहे. शाळा महाविद्यालयांचं प्रचंड पतन झालेलं आहे आणि ते पूर्ण डाव्या वामपंथी नक्षल्यांच्या हातामध्ये आपले शाळा महाविद्यालय गेलेली आहेत. दुर्दैवाची गोष्ट आहे, कटू आहे पण सत्य आहे आणि हे त्रिकालाबाधित सत्य आहे.
अशा वेळी हतबल होऊन आमच्या पोरांच्या हातामध्ये राहतंय काय, ते कशा पद्धतीने उद्रेक करतील, कशा पद्धतीने विद्रोह करतील. आणि मग काय तर हिंदुत्ववादी गुंड असतात, मग काय तर हिंदुत्ववादी आक्रमक आहेत, हिंदुत्ववादी हिंसक आहेत. हे हिंसक कृती म्हणजे एक बहुतांश समाज आहे हिंदू, जो हिंदू समाज आहे त्या बहुतांश समाजाचे आराध्य देवी देवता आहेत, त्यांची टिंगल टवाळकी आपण करू नये एवढा साधाही विवेक आपल्यामध्ये असू नये. कलेशी तुम्ही खरोखर प्रामाणिक आहात का? ही कुठली कला आहे, हे कुठलं आविष्कार स्वातंत्र्य आहे की जे तुम्हाला इतरांच्या भावना दुखवण्याचं स्वातंत्र्य देतं, इतरांच्या भावनांना भावनांवर रेगोट म्हणजे जर का उद्या काश्मीर फाईल सारखा चित्रपट बनला तर तो प्र-, प्रपोगंडा मूवी असतो, ते त्याच्या निर्मात्यांना फाशी देण्याची भाषा या वामपंथ्यांकडून केल्या जाते. आणि ज्या जेव्हा तुम्ही बहुसंख्य हिंदूंच्या आराध्यांवर अशा पद्धतीने अश्लील बिभत्स टीका टिप्पण्या करता, तुमच्या लिखाणातून असो, तुमच्या आविष्कार स्वातंत्र्यातून असो, तुमच्या सादरीकरणातून असो, तुमच्या कलेतून असो किंवा तुमच्या नाटकांमधून असो किंवा तुमच्या गीतांमधून असो, त्यावेळी मात्र तुम्हाला सगळं माफ असलं पाहिजे आणि ते सगळं अभिव्यक्तीच्या अंदर आलं पाहिजे. ह्या गोष्टी अत्यंत चुकीच्या आहेत. ही दुटप्पी भूमिका आहे वामपंथींची, वामपंथीचीच नव्हे तर त्यांच्याबद्दल सहानुभूती असलेल्या प्रत्येक व्यक्तीची. दुर्दैवाची गोष्ट आहे की अभि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली ह्या गोष्टी खपून घेण्यात याव्या असं बऱ्याचशा हिंदुत्ववाद्यांचं सुद्धा म्हणणं आहे. त्यांनी असं बनवलं तर आपण त्याचं उत्तर कलेनंच द्यायला पाहिजे. अरे तर तुमचे चित्रपट कुठे आहेत? तुमचे चित्रपट कुठे आहेत? तुमच्या कलाकृत्या कुठे आहेत? एखादा व्यक्ती एक विचार घेऊन येतो, जसं मी संदीप रेड्डी वांगाबद्दल बोलतो की एक व्यक्ती विचार घेऊन येतो या फेमिनिस्टांना, या डाव्यांना, या लिबरलांना उद्ध्वस्त करण्याचा, तिथं आमचे लोक संस्कार घेऊन येतात आणि आपल्या संस्कारात हा चित्रपट बसत नाही, हे अल्फा मेल वगैरे बसत नाही, स्त्रियांचा सन्मान केला पाहिजे म्हणून आपल्याला त्या विषयातलं समजत नाही तर निदान त्याच्यातून दूर राहावं. ॲनिमल सारख्या चित्रपटामध्ये आणि सं संदीप रेड्डी वांगाच्या सर्वात जास्त टीका करणाऱ्यांमध्ये हिंदुत्ववादी दोनशे पावलं पुढे आहेत. आम्हाला धड त्या विषयाची माहितीसुद्धा नाही, कशा पद्धतीने तर प्रपोगंडा पेरला जातोय, कशा पद्धतीने थॉट प्रोसेस आहे, कशा पद्धतीने नॅरेटिव्ह पेरला जातो त्याची आम्हाला घंटा माहिती नाही आहे, तरीसुद्धा आम्हाला त्याच्यावर बोलायचं आहे. परवा मी बघितलं की एक कीर्तनकार, ज्येष्ठ कीर्तनकार कीर्तनकारांना सल्ला देत होते की बाबा सकाळी तुम्ही धोतर नेसता आणि रात्री नाईट पॅन्ट घालून फिर फिरता, अशा पद्धतीने हे तुमचं नैतिक पतन आहे वगैरे वगैरे ते सांगत होते. तर त्याच्या खाली मी कमेंट बघितली बघितले आणि सगळ्या तरुण कीर्तनकारांच्या, तुम्हाला कोणा सांगितलं महाराज, पहिली ही पद्धत नव्हती, लक्षात घ्या. कीर्तन म्हणजे किंवा वारकरी पर परंपरा एवढी समृद्ध होती की वरिष्ठांना, अधिकारी व्यक्तींना उलट बोलण्याची पद्धत नव्हती. ही आता अलीकडे आलेली आहे. आणि अलीकडचे गल्ला भरू पाकिट भरू कीर्तनकार अशा बाबांना प्रश्न, तुम्हाला कोण सांगितलं, आम्हाला प्रमाण द्या वगैरे. कारण यांना काय करायचं असते, यांना ते असे असे हात वगैरे करून दिलविलच्या याच्यावर रील्स पण बनवायचे असतात, यांना गॉगल वगैरे लावून म्हणजे हे सुटाबुटात किंवा चांगल्या कपड्यांमध्ये जीन्स टी शर्टमध्ये यांना चालतानाचे मागं म्युझिक लावून यांना त्याच्यात ते हे पण करायचं असते, तशा पद्धतीचं फोटोशूट पण करायचं असते, तशा पद्धतीचे रील्स, तशा पद्धतीचे व्हिडिओ शूट पण करायचं असते, स्वतःच्या बायकोसोबत प्री वेडिंग, पोस्ट वेडिंग वगैरे वगैरे सुद्धा करायचं असतं. हे कीर्तनकारांबद्दल बोलतोय मी. आणि त्यांना पैसा कमवायसाठी कीर्तनं पण करायची असतात. मग आता याचा मेळ कसा बसवायचा? आता तर मोठमोठे संत महात्मे महंत वगैरे सगळे मस्त ड्रोन कॅमेरा लावून, गॉगल वागल लावून मस्त व्हिडिओ शूट करताना तुम्ही बघू शकता. भक्ती, ज्ञान आणि वैराग्यामध्ये हे कुठं बसतं? मग एखादा अधिकारी व्यक्तीने तुमचा कान पकडतो, त्याच्यात काय चूक आहे? पण तिथं आम्हाला तिथं त्या अधिकारी व्यक्तीला विचारायचं आहे, तुम्ही आम्हाला प्रमाण द्या. आणि जेव्हा एक ऑलरेडी पतन झालेलं एक क्षेत्र आहे ज्याला आपण बॉलिवूड म्हणतो, त्यामध्ये आपल्या विचाराचा एखादा व्यक्ती येतोय आणि त्या पतन झालेल्याच विचारांनी आपले विचार कर पेरण्याचा प्रयत्न करतोय, तेव्हा त्या व्यक्तीला म्हणजे संदीप रेड्डी वांगा किंवा ॲनिमल सारख्या चित्रपटाला जाऊन आपण म्हणतो की हे आमच्या संस्कारात बसत नाही. प्रचंड संभ्रम आहे, प्रचंड वैचारिक गोंधळ आहे, प्रचंड वैचारिक गोंधळ. म्हणजे उद्या चालून तुम्ही बुधवार पेठमध्ये जाऊन तुम्ही संस्कार शोधणार आहात का? पण तिथे सुद्धा आपल्या विचाराची लोकं हवीत ना. सगळीकडे जळी स्थळी काष्टी पाषाणी धर्म हिंदुत्ववादी विचाराची लोकं हवीत. मग ते त्या त्या पद्धतीने त्यांचं त्यांचं काम करतायत. मग त्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीने, मी तर म्हणतो मुसलमानांना सुद्धा हिंदुत्ववादी असतील तर त्यांना मुसलमानच राहू द्या, तिथे सुद्धा आपले पन्नास लोक नाही नाही त्यांनी धर्म परिवर्तन करावं, त्यांनी आमच्याकडे यावं, हा मूर्ख विचार आहे. हा अत्यंत मूर्ख आणि नालायक आणि आत्मघातकी विचार आहे. मुसलमान जर का हिंदुत्ववादी विचाराचा असेल तर त्याला मुसलमानच राहू द्या, तो हिंदुत्ववादी झाला तर त्यालाही घोळे लागतील आणि तुम्ही सुद्धा त्याला सावरू शकणार नाही. त्यांच्यामध्ये सुद्धा संभ्रम पेरायला आपल्याकडे पन्नास लोक पाहिजेत. घटोत्कच जेव्हा महाभारताच्या युद्धामध्ये आला तर तो राक्षस आहे म्हणून त्याला सुचिरभूत करून त्याला जानवं घालून युद्धात नाही पाठवलं, त्याचा राक्षस म्हणूनच उपयोग करण्यात आला, हे आपण समजून घेतलं पाहिजे. याला कृष्णनीती म्हणतात. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली लोकं असायला पाहिजेत आणि तुम्हाला पटत नसतील तुम्ही बघू नका. पण कला क्षेत्रामध्ये आता त्यांचा जोरम नावाचा चित्रपट आलाय, जो अर्बन नक्सलिझमची किती ताकद आहे हे दाखवून देतो आणि नक्सलवादाला ताकदीनं प्रमोट करतो. उद्या चालून त्याच्यातच जर का संदीप रेड्डी वांगासारख्या एखाद्या दिग्दर्शकाने अँटी नक्सल चित्रपट बनवला तर आपण त्याचे त्याला हे करायला पाहिजे, प्रोत्साहन द्यायला पाहिजे. नाही नाही त्याच्यामध्ये मग किसिंग सीनच दाखवला, मग त्याच्यामध्ये हा सीन दाखवला, हे आमच्या संस्कार, तू घरी थांब, तिथं कुठं अक्कल लावतोय तुझी. अरे ज्या क्षेत्रात जे जे चालतंय तुम्हाला काय अपेक्षा आहे? त्या मध्यंतरी त्या द्विवेदींनी, चंद्रप्रकाश द्विवेदींनी पृथ्वीराज सारखा अत्यंत थुकरट सिनेमा बनवला, त्यामध्ये आहे संस्कार आहे, सगळं आहे सगळं आहे सगळं आहे, पण त्याला तो मूर्ख हे अभिनेता घेतला अक्षय कुमार त्याच्यामध्ये आणि पृथ्वीराज सारख्या एका महान चारित्र्याचा पूर्ण माती करून टाकली. आपल्याकडे प्रोडक्शन व्हॅल्यू पाहिजे, आपल्याकडे चित्रपट दिग्दर् म्हणजे चंद्रप्रकाश चंद्रप्रकाश द्विवेदी अत्यंत सुंदर दिग्दर्शक आहेत, ज्यांनी आतापर्यंत चाणक्यसारख्या, उपनिषद गंगासारख्या किंवा मृत्युंजयसारख्या महान मालिका दिल्यात. पण त्या व्यक्तीने चित्रपटामध्ये हात आजमावला तर त्याला ते जमलं नाही. मग ज्याला जमतंय त्याला आपण पाठिंबा द्यायला पाहिजे. पण आमच्यात संभ्रम इतका आहे की आम्हाला दोन्ही दगडावर पाय ठेवायचे आहेत.
दोन्ही दगडावर पाय ठेवायचे आहेत, सगळीकडे आम्हाला संस्कार शोधायचे आहेत, सगळीकडे म्हणजे काय करायचं आहे नेमकं ह्याचं आम्हाला काही एक सोयरसुतक नाही आहे. म्हणजे ज्या जेव्हा एखादा व्यक्ती कीर्तन करायला उभा राहतो त्याला त्यांना सगळे मर्यादा त्याच्यातल्या पाळायला पाहिजेत, पण आम्हाला कीर्तनात मनोरंजन करायचं आहे, कीर्तनात आम्हाला नर्तन करायचं आहे. आणि जिथे चित्रपटाचा विषय येतो, जिथे संस्काराचा विषय येत नाही, जिथे फक्त चित्रपट आहे, जिथे फक्त आपल्याला आपला विचार पेरायचा आहे, तिथं आम्हाला संस्कार शोधायचे आहेत. काय भयंकर गोंधळ आहे. हिंदूंची जागृती करणं, मला खूप जण म्हणतात हिंदू खूप जागृत झाला आता, आता मोदी आल्यापासून हिंदू हिंदू शष्प जागृत झालेला आहे. हिंदूंमध्ये सर्वात कमी आहे ती जागृतीची कमी आहे. नेमकं कुठे कुठला विचार मांडावा, नेमकं कुठल्या विचाराचं समर्थन करायचं, कुठल्या विचाराचा विरोध करायचा, याची अक्कल, काडीचीही अक्कल माझ्या हिंदू समाजाला नाही आहे, काडीचीही अक्कल नाही आहे. चित्रपटांमध्ये या भडव्याला संस्कार शोधायचे आहेत आणि कीर्तनामध्ये याला लिबर्टी शोधायची आहे. आणि हे नालायक म्हणतात की आम्हाला हिंदू राष्ट्र घडवायचं आहे. हे असं घड घडणार आहे हिंदू राष्ट्र? कलाक्षेत्र त्या ज्या लोकांचं आहे त्यांना त्या कलाक्षेत्रामध्ये काम करू द्या. तुम्ही तुमच्या संस्काराचे घोडे तिकडे नाचू नका. आणि जिकडे संस्काराचे घोडे नाचवायचे आहेत तिथं तुम्ही स्टँडअप कॉमेडी पाहते कीर्तनाच्या नावाखाली, परमार्थ सोडून दुसऱ्याच गोष्टी चालू आहेत तिथं. एक अक्कल नावाचा प्रकार आहे का नाही? म्हणजे एक बॅलन्स थिंकिंग नावाचा एक प्रकार असतो, तो आमच्यात आहे का नाही? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. भक्ती, ज्ञान आणि वैराग्य कुठं हवंय, कुठं नकोय, व्यावहारिकता काय आहे? आज या युद्धा हे जे गृहयुद्ध होणार आहे किंवा आज जे गृहयुद्ध सुरूच आहे, ऑलरेडी सुरू आहे, तुमच्या धर्माची टिंगल टवाळकी सुरू आहे म्हणजे ते गृहयुद्धच आहे. तिथं आम्हाला डील करण्यासाठी कुठल्या कुठल्या पद्धतीचे, कशा कशा पद्धतीची शस्त्रांची आवश्यकता आहे. कलाक्षेत्रामध्ये आपले लोक पाहिजेत, शंभर टक्के पाहिजेत, आणि त्या क्षेत्रामध्ये आपल्या विचाराच्या लोकांना आपलं आपण प्रोत्साहन देणं खूप गरजेचं आहे कुठल्याही किमतीत, कारण ते क्षेत्र तसं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला परमार्थिक लोकंसुद्धा पाहिजेत, तिथे परमार्थ म्हणजे शंभर टक्के परमार्थच झाला पाहिजे, अशा पद्धतीनं असलं पाहिजे. आणि शाळा महाविद्यालयांमध्ये फक्त शिक्षणच झालं पाहिजे, राजकारण आणि चळवळी तिथे होता कामा नये. याच्यासाठी शासनाने काहीतरी करायला हवे, नाहीतर फक्त तुम्ही तुणतुणे वाजवायच्या लायकीचे आहात सत्ताधारी, एवढंच आपल्याला याच्यातून दिसून येतं. शाळा महाविद्यालयांमध्ये सुरू असलेल्या ह्या चळवळींवर कुठेतरी अंकुश लावण्याचं काम झालं पाहिजे. शाळेत शिकवताना आम्हाला ज्ञानेश्वरी शिकवायची आहे, गाथा शिकवायची आहे, भगवद्गीता शिकवायची आहे, ह्याच्यासाठी प्रयत्न होताना दिसत नाही आहेत, पण नसतीच थेरं तिथं चालताना आपल्याला दिसत आहे. ही थेरं आधी बंद पडली पाहिजेत. माझे एक बँकेचे उच्च अधिकारी आहेत, त्यांनी मला परवाला एक प्रसंग सांगितला की ते एका शाळेमध्ये गेले ब अतिथी म्हणून आणि मुख्य अतिथी कार्यक्रमाचे, आणि त्यांनी तिथं बघितलं की लहान लहान मुलं आहेत समोर बसलेली, मोठी शाळा होती पण मुलं लहान होती, आणि तिथे प्रमुख वक्ता जो की आंबेडकरी विचाराचा स्वतःला सांगतो, पण तो इतकं घाण बोलत होता म्हणे की यांना सडकून काढलं पाहिजे, ह्यांना चोपलं पाहिजे, हे उलथून टाकलं पाहिजे, हे ब्राह्मण, हे भट. त्या कोवळ्या पोरांना इतकं कठोर भाषण पालक विरोध कसा करत नाहीत मला समजत नाही, की हा कुठला वक्ता आणलाय, मारा झोळायला शिकवतोय आमच्या पोरांना. आणि कोणाला मारायचंय, कोणाला झोळायचंय? उद्या चालून त्या पोरांनी धरून एखादा बामण कुठला त्याच्या वर्गातला, काय करणार तुम्ही? काय त्या माणसानं सांगितलं तो आला होता ब्राह्मण बदमाश असता. अरे करायचंय काय आपल्याला? कशा पद्धतीने कुठल्या वक्त्यांना पाचारण करायचं याची अक्कल सुद्धा साधं त्या व्यवस्थापकांना असू नये शाळेच्या. ह्या सगळ्या गोष्टींवर विचार झाला पाहिजे. हे अत्यंत घातक आहे आणि ही घातकता कुठेतरी थांबली पाहिजे. तीन प्रामुख्याने आपल्याला गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत की शाळा महाविद्यालयातून ह्या चळवळी बाद झाल्या पाहिजेत, हे राजकारण बाद झालं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली लोकं तिथं हवी आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये, कला क्षेत्रामध्ये आपली पथनाट्य, कबीर कला मंच आहे, आपल्याकडे कुठला मंच आहे? हा ललित कला केंद्र आहे, आपल्याकडे कुठलं केंद्र आहे? आपल्याकडे अशा पद्धतीच्या शाखा आहेत का? आपल्याकडे अशा पद्धतीचे कार्यक्रम आहेत का? आणि तिसरी गोष्ट म्हणजे की आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे धर्म पेरत असताना तो अतिशय योग्य पद्धतीने समाजापर्यंत गेला पाहिजे. त्या धर्म पेरत असताना, धर्म लोकांना सांगत असताना तिथे थिल्लरपणा, तिथे गमती जमती, तिथे मजा मस्ती नको. ही गोष्ट आपण परमार्थ हा परमार्थाच्याच दृष्टीने झाला पाहिजे. आम्ही परमार्थामध्ये मनोरंजन शोधतोय, आम्ही मनोरंजनाच्या ठिकाणी संस्कार शोधतोय आणि आम्ही शाळा महाविद्यालयांमध्ये चळवळी चालू देतोय. हा आपला सगळ्यात मोठा गाढवपणा आहे आणि हा गाढवपणा आपल्याला रोज अंगलट येतोय आणि भविष्यात तो अजूनही जास्त अंगलट येणार आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.